प्रवास मालिकेच्या मागच्या भागात आपण पाहिलं की नानी कृष्णाला चोर कपाटातून कागद पेन्सिल काढून देते. संध्याकाळी नानांना सदाभाऊ फटफटीवरून काशाच्या टेलिफोन बूथवर सोडतात. तिथे गोपाळ मास्तर नानांना बाबा गडगेंची नारळ पडण्याची गोष्ट सांगतात आणि नाना ती गोष्ट ऐकून घरी परततात. आता पुढे नाना काशाच्या टेलिफोन बूथवरून घरी परतत होते. साकवाच्या वाटेवरून लांबवर विस्तीर्ण पसरलेला डोंगर झाडीझुडीमधूनच दिसत होता. आकाशात ढग आल्यामुळे चंद्राचा प्रकाशही मंदावला होता आणि गावच्या रस्त्यावर चांगला काळोख पसरला होता. पायाखाली एखादं जनजनावर येऊ नये म्हणून नाना अगदी बारकाईने पावलं टाकत होते. इकडे नानी जेवणाच्या तयारीला लागली होती आणि सोबतीला जुना रेडिओ लावला होता, जो मध्येच खरखरत होता आणि मग नानी त्या रेडिओची दिशा बदलत होती. दुसरीकडे नानांनी लाकडी साकवाचा टप्पा ओलांडला आणि इतक्यात गावच्या रानाकडच्या भागातून कोल्ह्यांच्या कळपांचे आवाज यायला सुरुवात झाली. दुसरीकडे वरच्या वाडीत सदाभाऊंकडे सगळी मंडळी कंदिलाच्या प्रकाशात जेवायला बसली होती. इतक्यात सदाभाऊंच्या बायकोने म्हणजे सावित्रीने कानोसा घेतला आणि म्हणाली, अहो डोंगरातून कोल्ह्यांचा आवाज येतोय, आता जेवल्यावर रात्री उगाचच बाहेर पडू नका. तसे सदाभाऊ म्हणाले, मी कशाला आता रात्री बाहेर पडतोय. इकडे गावच्या रस्त्यावर कोल्ह्यांचे येणारे आवाज ऐकून नानांनी त्यांचा चालण्याचा वेग वाढवला. बहुतेक डोंगरातून एखादा कोल्ह्यांचा कळप शिकार शोधण्यासाठी खाली उतरत असावा असा अंदाज नानांनी बांधला आणि नानांनी चालण्याचा वेग अजून वाढवला आणि झपझप पावलं टाकत नाना रांजणकर वाडीच्या गडग्याच्या दगडी भिंतीपाशी आले आणि नानांनी धापा टाकला. पण इतक्यात कसली तरी चाहूल नानांना लागली. एखादं जनावर लांबून याच दिशेला येत असल्याचा तो पुसटसा आवाज होता आणि पुढच्याच काही क्षणात वरच्या वाडीच्या दिशेने एक पिसाळलेलं जनावर काळोखातून धावत येत असल्याची जाणीव नानांना झाली आणि प्रसंगावधान राखून नाना पटकन गडग्याचं जुजबी लाकडी कुंपण उघडून वाडीत शिरले आणि पटकन कुंपण लावून घेतलं.
आणि बाहेर विजेरीचा प्रकाशझोत टाकला तर ते एक पिसाळलेलं रानडुक्कर होतं आणि ते गडग्याबाहेरच्या कच्च्या लाल मातीच्या रस्त्यावरून साकव असलेल्या दिशेत धावत गेलं आणि त्याच्या मागे दोन कोल्हेही त्या जनावराचा माग काढत नानांनी पाहिले. हा पाठलागाचा थरार नानांनी अगदी जवळून पाहिला. नानांनी त्या कच्च्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला विजेरी मारली तर विजेरीच्या प्रकाशात लाल मातीचा धुरळा पसरलेला दिसत होता. आता नाना पटापट घरात आले आणि दाराची कडी लावून घेतली आणि नानीला म्हणाले, अगं मागचा दरवाजा पण लावून घे, वाडीत पुन्हा कोल्हे घुसलेत आणि एक रानडुक्कर पण. तशी नानी लगबगीने मागच्या खोलीत गेली आणि दार लावून घेतलं. नाना म्हणाले, कृष्णा कुठे आहे? बाहेर वगैरे गेला नाहीये ना? तशी नानी म्हणाली, असेल इथेच माडीवर, थांबा मी आत्ता बोलावते. आणि नानींनी कृष्णाला हाक मारली आणि कृष्णाचा आवाज आला, पण विहिरीजवळून. तसं नाना आणि नानींचं धाबं दणाणलं आणि नाना पटापट मागचा दरवाजा उघडून विहिरीजवळ गेले. बघतो तर कृष्णा दुर्बीण घेऊन आकाश न्याहाळत बसला होता. आजोबांनी कृष्णाचा हात धरला आणि म्हणाले, आपण आकाश दर्शन करायला नंतर केव्हा तरी शेतावर जाऊ, पण आत्ता घरात चल. वाडीत कोल्हे शिरलेत आणि सध्या रात्री या बाजूला जाऊ नकोस, तुला तर माहितीच आहे. आणि नाना कृष्णाला घेऊन घरात आले आणि नाना, नानी आणि कृष्णा तिघेही जेवायला बसले. नानांनी नानीला सांगितलं, उद्या सकाळची एस टी पकडून मी वाकडखोपट्याला जाणार आहे. तशी नानी म्हणाली, वाकडखोपट्याला कशाला हो? तसे नाना म्हणाले, तिथेच आहे आपल्याला पाहिजे असलेला जाणकार माणूस बाबा गडगे. रात्रीचे प्रहर सुरू झाले तसे सगळे झोपी गेले. मधूनच कोल्ह्यांचे आवाज फार लांबून येत होते. मध्यरात्रीचा प्रहर सुरू झाला आणि अचानक घराच्या मागच्या बाजूला पालापाचोळ्यातून कोणीतरी चालत येत असल्याचा आवाज येऊ लागला. तसे नाना झोपेतून खडबडून जागे झाले आणि डोळे चोळत मागच्या खोलीत गेले आणि दाराला कान लावून कानोसा घेतला. इतक्यात पालापाचोळ्याचा येणारा आवाज थांबला आणि ते जे काही होतं ते घरापासून काही फुटांच्या अंतरावर येऊन थांबलं असल्याचं नानांना समजलं. नानांनी हळूच दाराच्या फटीला डोळा लावला आणि बाहेरील दृश्य पुसटसं दिसू लागलं. घराच्या दारापासून वीस पंचवीस फूट लांब अंतरावर एक सामान्य माणसापेक्षा मोठ्या शरीरयष्टीच्या इसमाची आकृती नानांना दिसू लागली.
त्याच्या हातात एक मजबूत काठी होती आणि नानांच्या डोळ्याचं पातं लवतं ना लवतं तोच तिथून तो इसम नाहीसा झाला. नाना डोळे चोळतच पुन्हा मुख्य खोलीत झोपायला गेले. इतक्यात मागच्या बाजूने जमिनीवर काठी आपटल्याचा आवाज येऊ लागला, पण यावेळेस तो आवाज अगदी दारापलीकडूनच येत होता. आता नानी पण जागी झाली. नानांनी तिला काही न बोलण्याची खूण केली आणि नाना पुन्हा मागच्या खोलीत गेले आणि दाराच्या फटीतून बाहेर पाहू लागले. आता तो इसम अगदी दारासमोर उभा होता आणि कोणत्याही क्षणी दार तोडेल की काय अशा आविर्भावात उभा होता. दारावर प्रहार करण्यासाठी त्याने आपल्या हातातली काठी उगारली आणि इतक्यात वाडीतून रानडुकराच्या ओरडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला आणि तो आवाज आता अजूनच जवळजवळ येत असल्यासारखा वाटला आणि अचानक त्या इसमाच्या हालचालींमध्ये बदल होऊ लागला. आक्रमक पावित्र्यात असलेला तो महाकाय इसम आता दोन पावलं मागे गेला आणि त्याने त्याच्या कानांवर हात ठेवले आणि त्या रानडुकराच्या आवाजाने असह्य होऊन तो इसम तिथून वाऱ्याच्या वेगाने नाहीसा झाला. दुसरा दिवस उजाडला आणि सकाळी ठरवल्याप्रमाणे नाना वाकड खोपट्याला जायला निघाले. तसा कृष्णा म्हणाला, आजोबा मी पण येऊ का? तसे आजोबा म्हणाले, अरे कृष्णा, इथे बाजूच्याच गावात जाऊन दुपारपर्यंत परत येतोय मी, पुढच्या वेळी तुला घेऊन जाईन ना. तसा वैतागलेला कृष्णा म्हणाला, काय आजोबा तुम्ही नेहमी असंच सांगता. तशी नानी म्हणाली, अरे कृष्णा, तू आज नरूबरोबर देवळाजवळच्या कुंडावर जाणार होतास ना? तसा कृष्णा म्हणाला, अगं हो आजी, मी विसरलोच होतो, बरं झालं तू आठवण करून दिलीस. आणि कृष्णा पटापट विहिरीवर आंघोळीला गेला आणि नाना ही नामी संधी साधून गडग्याच्या दगडी भिंतीला असलेलं जुजबी लाकडी कुंपण बाजूला करून वाडीबाहेर पडले आणि आधी लाल मातीचा कच्चा रस्ता आणि मग लाकडी साकव असा टप्पा ओलांडत एस टी स्टँडवर येऊन पोहोचले. एस टी स्टँडवर एस टी पकडण्यासाठी लोकांची बरीच गर्दी झाली होती आणि थोड्याच वेळात एक एस टी एस टी स्टँडवर येऊन हजर झाली आणि कंडक्टर म्हणजे मास्तर एस टीचा दरवाजा उघडून ओरडू लागले, चला चला तळवली तळवली वाया काळुंद्रे. तसे नाना एस टीजवळ गेले आणि म्हणाले, मास्तर वाकड खोपट्याला कुठली एस टी जाईल? तसे मास्तर म्हणाले, अहो वाकड खोपट्याला जाणारी तुमची एस टी चुकली, कारण हीच ती एस टी जी आत्ता वाकड खोपट्यावरूनच परतीच्या मार्गाला निघाली आहे. आता एक काम करा, हीच एस टी पकडा आणि काळुंद्रेला एक जुना पार आहे तिथे उतरा आणि तिथून थोडं आत उतरणीला चालत गेलं की तिथे नदी आहे आणि तिथूनच समोर वाकड खोपट्याला जायला तुम्हाला एखादी नाव करून जावं लागेल. नाना ठीक आहे म्हणून बाकी प्रवाशांबरोबर एस टीमध्ये शिरले आणि बघता बघता एस टी तुडुंब भरली आणि कशीबशी ड्रायव्हर दादांच्या मागच्या रोमध्ये शेवटून दुसऱ्या सीटवरची पहिली जागा म्हणजे विंडो सीट मग मधली सीट आणि मग मार्गिकेच्या बाजूची ती जागा नानांनी मिळवली. जरा स्थिरावतो ना स्थिरावतो तर तिथे बसल्यावर नानांना कसला तरी गंध येऊ लागला आणि आजूबाजूला टेहळणी केल्यावर त्यांच्या लक्षात आलं की बाजूच्याच रोमध्ये एक मावशीबाई म्हावऱ्याची टोपली सीटखाली सरकवून बसल्या होत्या आणि मच्छीचा गंध एसटीच्या मागच्या भागात पसरला होता आणि एक माणूस कापडात बांधलेली पितळेची छोटी साठ मधल्या मार्गिकेत ठेवून त्यावर बसला होता आणि इतर प्रवाशांची त्याच्याबरोबर बाचाबाची सुरू होती. अशातच एसटी मजल दर मजल करू लागली आणि प्रवास सुरू झाला आणि एसटीत गार वारा शिरला आणि त्या गार वाऱ्यामुळे सीट खालून येणारा मच्छीचा गंध खूप कमी झाला. इतक्यात गर्दीतून मास्तर कसेबसे प्रवाशांना तिकीटं देत देत नानांच्या सीटपर्यंत येऊन पोचले आणि म्हणाले, बोला कुठलं देऊ? तसे नाना म्हणाले, अहो मगाशी तुम्ही बोललात ना की काळुंद्रेला एक जुना पार आहे, तिथपर्यंतच द्या. तसे मास्तर म्हणाले, तुम्ही जुन्या पारावर उतरा नाहीतर काळुंद्रे स्टॉपला उतरा, तिकीट तेवढंच लागणार. तसे नाना म्हणाले, अहो पण निदान जुन्या पाराजवळ तरी सोडा म्हणजे झालं. तसे मास्तर म्हणाले, त्याची तुम्ही काळजी करू नका, मी बरोबर उतरवतो तुम्हाला जुन्या पाराजवळ. मध्यान्हाची वेळ झाली आणि इकडे तामण खोपट्याला कृष्णा माडीवरच्या व्हरांड्यात दुर्बीण घेऊन बसला होता. इतक्यात नानीने कृष्णाला हाक मारली, कृष्णा लवकर जेवून घे रे, नाहीतर नरू येईल आणि मग तुझी घाई होईल. आणि कृष्णा आलो आजी असं म्हणून दुर्बीण खुंटीला अडकवून माडीवरून खाली आला. दुसरीकडे नानांच्या एसटीनी आता बरंच अंतर ओलांडलं होतं आणि मास्तरांनी एसटीची घंटी मारली आणि आवाज दिला, चला काळुंद्रे काळुंद्रे. तसे नाना चपापले आणि लगबगीने मागच्या सीटवरून उठून उतरण्यासाठी पुढे गेले आणि एसटीमधून खाली उतरल्यावर मास्तरांना रागातच म्हणाले, अहो तुम्ही मला जुन्या पाराजवळ उतरवणार होतात ना, आता परत उलट चालत जावं लागेल. तसे मास्तर हसतच म्हणाले, अहो हा काळुंद्रेचा स्टॉप आणि समोरच्या बाजूला तो काय जुना पार. आणि मास्तरांनी एसटीचं दार ओढून घेतलं आणि एसटी नानांच्या समोरून रस्त्यावरची लाल मातीची धूळ उडवत पुढे निघून गेली. आणि जशी ती सगळी धूळ पुन्हा खाली बसली, समोरच्या बाजूला एक जुना पार दिसू लागला आणि नाना त्या पाराच्या डेरेदार वृक्षाखाली सावलीत येऊन थांबले. त्या डेरेदार वृक्षाच्या parambya बऱ्याच वाढलेल्या होत्या आणि काही ठिकाणी तर जमिनीपर्यंत लोंबकळत होत्या. इतक्यात एक गावकरी समोरून चालला होता. तसा नानांनी त्याला आवाज दिला आणि विचारलं, अहो वाकड खोपट्याला जायला होडी कुठून मिळेल? तसा त्या गावकऱ्याने पारावरून नदीकडे खाली उतरणीला जाण्यास सांगितलं आणि नाना उतरणीकडे जाण्यास निघाले. आणि काही पावलं चालल्यावर ओ नाना, ओ नाना, असा पुसटसा आवाज नानांच्या कानी पडला. तसा नानांनी आपसुकच मागे वळून पाहिलं, पण मागे कोणीच नव्हतं आणि तो मगाचचा गावकरी पण कुठे दिसत नव्हता. आणि त्या पारावरच्या parambya फक्त हलत होत्या, पण वारा तर सुटलाच नव्हता. नाना पुन्हा उतरणीच्या मार्गाकडे वळले. वाढलेल्या झाडीमधून एक पायवाट नदीपर्यंत गेलेली होती. नाना सावधतेने त्या निसरड्या पायवाटेवरून नदीच्या तीरापर्यंत येऊन पोचले. तिथे एक होडीवाला, ज्याच्या होडीत आधीच चार पाच जण बसले होते, प्रवाशांची वाट बघत ताटकळला होता आणि होडी तीरावरून काढण्याच्याच तयारीत होता. इतक्यात नानांना पाहून तो खेकसला, अहो चला लवकर बसा, नंतर दुसरी होडी गावायची नाही. आणि नाना होडीत येऊन बसले आणि नावाड्याने होडी किनाऱ्यापासून लांब लोटली. नाना बरोबर आणलेले चणे शेंगदाणे खायला सुरुवात करणार इतक्यात तो नावाडी म्हणाला, साहेब दोन दाणे नदीत पण सोडा की, आणि मगच खा, ही जागा दिसते तितकी साधी नाही. आणि नानांनी काही दाणे नदीमध्ये सोडले. उन्हामुळे नदीचं पाणी चमकत होतं आणि समोरच्या तीरावर वाकडखोपट्याच्या नारळाच्या वाड्या दिसत होत्या. आणि आश्चर्य म्हणजे त्यातली बहुतांश झाडं ही सरळ नसून वाकडी वाढलेली होती आणि कदाचित म्हणूनच त्या गावाला वाकडखोपटा नाव पडलं असावं असा अंदाज नानांनी बांधला. इकडे तामणखोपट्याला कृष्णा आणि नरू देवळाजवळच्या कुंडावर जायला निघाले. तशी कृष्णाकडे पाण्याची बाटली देत नानी म्हणाली, याची गरज लागेल, खूप ऊन पडलंय. आणि नरू, तिन्ही सांज व्हायच्या आधी कृष्णाला घरी सोड बरं का. तसा नरू हो म्हणाला आणि कृष्णा आणि नरू दगडी पाखाड्या चढत धडपडत सुमारे अर्ध्या तासांची पायपीट करून वरच्या वाडीच्या वरच्या अंगाला आले, जे ठिकाण बऱ्याच उंचीवर होतं आणि तिथून थोडा रानाचा भाग सुरू झाला. कृष्णा बिचारा पहिल्यांदाच एवढी पायपीट करून थकला होता आणि एका दगडावर बसून पाणी पित होता. तसा नरू म्हणाला, अरे आता थोडंसंच अंतर बाकी आहे, चल आता, आपले बाकी मित्र पण कुंडावर आले असतील. आणि पाखाडी चढत कृष्णा आणि नरू अजून एका दगडापर्यंत आले, ज्यावर डाव्या बाजूला जाणारी बाणाची खूण होती. नरू तो बाण दाखवत कृष्णाला म्हणाला, चल कृष्णा, आता पाखाडी सोडून या जंगलातून थोडं चालायचंय. तसा कृष्णा थोडा धास्तावला. नरू म्हणाला, अरे चल बिंदास्त, मी आधी पण आलो इकडून. थोडी झाडीझुडी बाजूला करत थोडे चढ उतार पार करत कृष्णा आणि नरू एका ठिकाणी आले आणि तिथून समोर सगळं डोंगरवन दिसत होतं आणि समोर थोडी खालच्या बाजूला एक प्राचीन वास्तू दृष्टीस पडू लागली आणि नरूने तिथे बोट करून दाखवलं, कृष्णा हेच ते प्राचीन देऊळ. आणि दोघेही दगडी पायऱ्या उतरून कातळ जमिनीवर आले डोंगराच्या एका खोबणीत निसर्गाच्या सानिध्यात ते देऊळ शेकडो वर्षांपासून उभं होतं. तिथेच त्या देवळाच्या परिसराचं मुख्य दगडी प्रवेशद्वार होतं आणि प्रवेशद्वाराबाहेर काही चपला, स्लीपर दिसत होत्या आणि आतून पाण्यात धबाधब उड्या मारण्याचे आवाज घुमत होते. कृष्णा आणि नरू तिथेच आपापल्या चपला काढून दक्षिणाभिमुख मुख्य प्रवेशद्वारातून देवळाच्या परिसरात आले. पण देवळाच्या सभा मंडपात शुकशुकाट होता. तसा कृष्णा म्हणाला, नरू दादा, इथे कोणीच कसं नाही? तसा नरू म्हणाला, कदाचित काही खास प्रसंगीच गावकरी इथे येत असावेत असं मला वाटतं. आणि असं म्हणत कुंडाच्या दिशेला जाऊ लागला आणि जाता जाता, चल कृष्णा तू पण ये लवकर असं म्हणाला. पण कृष्णा ती प्राचीन वास्तू बघण्यात दंग झाला होता. तिथली शांतता, तिथला निसर्ग आणि त्या ठिकाणची स्पंदनं म्हणजेच व्हायब्रेशन्स कृष्णाला काहीतरी वेगळीच जाणवत होती आणि त्यात नक्कीच एखादं रहस्य दडलेलं असावं असं कृष्णाला वाटलं. इतक्यात नरूने कृष्णाला पुन्हा हाक मारली, अरे येतोस ना रे? आणि कृष्णा पण देवळापाठी असलेल्या पाण्याच्या कुंडाकडे जाऊ लागला आणि देवळाच्या मागच्या बाजूला अजून काही पायऱ्या उतरून नरू आणि कृष्णा दोघेही कुंडापाशी आले. देवळाच्या मागे असलेल्या या पाण्याच्या कुंडाच्या आजूबाजूला दाटीवाटीने झाडं होती आणि मध्ये हे प्राचीन दगडी कुंड होतं, ज्याची लांबी साधारण पन्नास फूट आणि रुंदी पन्नास फूट आणि खोली साधारण चार ते पाच फूट होती आणि पाणी तळ दिसेल इतकं स्वच्छ होतं. नरूचे मित्र खूप मनसोक्त पाण्यात डुंबत होते. कुंडाच्या पायऱ्या चढून वर यायचं आणि कुंडाच्या कट्ट्यावरून पुन्हा कुंडात उडी मारायची असा तिथे जमलेल्या मित्रांचा उद्योग सुरू होता. तर काही मित्र कुंडाच्या अगदी कोपऱ्यात असलेल्या एका डेरेदार वृक्षाच्या पारंब्यांवर झोके घेत पाण्यात उड्या मारत होते. ही फार मजेशीर गोष्ट होती जी कृष्णा पहिल्यांदाच बघत होता. आणि नरूने अंगातला शर्ट कृष्णाकडे दिला आणि नरू पण मित्रांमध्ये सामील झाला. पण कृष्णा नुसता उभा राहून हे सगळं बघत होता. शेवटी नरूने खूप आग्रह केल्यावर कृष्णा कुंडाच्या पायऱ्यांजवळच्या कट्ट्यावर पाण्यात पाय सोडून बसला आणि तेवढ्यावरच त्याने धन्यता मानली. पण ते देऊळ कुठल्या देवतेचं आहे हे मात्र कृष्णाने अजून बघितलं नव्हतं. त्यामुळे ते देऊळ गाभाऱ्यात जाऊन नीट बघण्याची उत्सुकता कृष्णाच्या मनात निर्माण झाली होती. दुसरीकडे होडीवाला नाना आणि इतर प्रवाशांना घेऊन वाकड खोपट्याच्या तीरावर पोहोचला आणि नानांनी वाकड खोपट्याच्या जमिनीवर पाऊल ठेवलं.